बहादुरवाडीत स्कूटी घसरून तरुणी जागीच ठार. वाळवा तालुक्यातील बहादुरवाडी येथे स्कूटी घसरून झालेल्या अपघातात जयश्री सुरेश घोरपडे वय एकवीस ही तरुणी जागीच ठार झाली. बुधवारी सकाळी सहाच्या सुमारास बहादुरवाडी तांदुळवाडी रस्त्यावर ही दुर्घटना घडली. कॉलेजला जात असलेल्या तरुणीचा अपघाती दुर्दैवी मृत्यू झाल्याने बहादुरवाडी परिसरात शोककळा पसरली आहे. मयत जयश्री सुरेश घोरपडे ही तरुणी इस्लामपूर येथील वायसी कॉलेजमध्ये बी ए प्रथम वर्षात शिकत होती. चुलत भाऊस घेऊन ती स्कूटीवरून कॉलेजला जात होती. तांदुळवाडी बहादुरवाडी रस्त्यावर शहाजी खोत यांच्या घराजवळ ती आली असता रस्त्यावर मोठ्या प्रमाणात झालेल्या चिखलामुळे स्कूटी घसरली. यामुळे ती रस्त्यावर जोरदारपणे आपटली. तिच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली. जागेवरच तिचा मृत्यू झाला. या अपघातात तिचा चुलत भाऊ मनोज घोरपडे जखमी झाला. ही घटना समजताच ग्रामस्थांनी गर्दी केली. जखमी जयश्री घोरपडे हिला तत्काळ उपचारासाठी रुग्णालयात हलवले. मात्र डॉक्टरनी ती मयत झाले असल्याचे जाहीर केले. या ठिकाणी चिखलाचे साम्राज्य झाल्याने सातत्याने मोटारसायकल घसरत आहेत. अनेक छोटे मोठे अपघातही या ठिकाणी होत आहेत. रस्त्यावर झालेल्या चिखलाने तरुणीचा बळी गेला. ही घटना समजताच तरुणीचे आई वडील तसेच नातेवाईक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी हंबरडा फोडला. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. आष्टा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी मृतदेह पाठवण्यात आला. या घटनेची नोंद आष्टा पोलीस ठाण्यात झाली आहे. आष्टा पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन पंचनामा केला.
पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून तांदळवाडी भादरवाडी रस्त्याला जे पुलाचे काम चालू आहे ते सदर ठेकेदाराच्या विलंबामुळे होणाऱ्या भादरवाडीतील होणाऱ्या नागरिकांना याचा खूप त्रास होत आहे. तसेच सतत पडणारा हा पाऊस, त्यामुळे जी चिकचिक होती त्यामुळे दररोज इथे सात ते आठ गाड्या ह्या पडत आहेत. आणि आज योगायोगाने भादरवाडीतील एक मुलगी कॉलेज जात असताना गाडी स्लिप होऊन ती जागीच मृत्युमुखी झाली. सदर ठेकेदारावर शासनाने योग्य ती कारवाई करून हे काम लवकरात लवकर कसे पूर्ण होईल याकडे लक्ष द्यावे ही आमची एक विनंती आहे. आणि सदर जो साईडचा रोड काढलेला आहे या पुलाच्या, त्या पुलाच्या साईडच्या रोडमध्ये सुद्धा एक विहीर आहे लागून, योगायोगाने त्या विहिरीतसुद्धा लोक जाण्याची शक्यता आहे. तरी लवकरात लवकर काम पूर्ण व्हावे ही आमची एक प्रशासनाला विनंती आहे.